एक बॉक्स घेऊन जावा. काय किती 70-100 रुपये.
ज्ञानप्रबोधिनी मतिमंद विद्यालयावर आज माणुसकीची हाक आणि माणुसकीची साथ म्हणून ज्यांनी आपल्या नातवाचं हित ओळखून एक आपल्या नातवाचा वाढदिवस या ज्ञानप्रबोधिनी मतिमंद विद्यालयावर करायचं आयोजलं, तर मी प्रथम या ठिकाणी या प्रशालेला आणि धुमाळ परिवाराला या ठिकाणी मी त्यांचा आभार मानतो की त्यांच्या माध्यमातून हा सोहळा या ठिकाणी घडतोय. या प्रांगणात आल्यानंतर या मुलांकडे पाहून एक चांगल्या व्यक्तीचं जीवनमान हरवल अशी गोष्ट या ठिकाणी माणसाला भासते. आज समर्थचा वाढदिवस, आज समोरचे आजोबा धुमाळ साहेबांचे सर्व ऋणानुबंध मित्र, राजेश्वरी हॉस्पिटलचे आदरणीय डॉक्टर अमोलजी दुरंदे सर, मनोजजी धुमाळ यांचा सर्व मित्रपरिवार, आदरणीय सुनील काका शिंदे ज्यांची प्रेरणा मला निश्चितच नेहमी पाठीशी असते, असे आदरणीय अशोकजी शिंदे साहेब आणि एक मित्रत्वाचा हात पाठीशी असणारे एक प्रांजळ नेतृत्व सयाजी जाधव, सचिनजी हगारे, राहुलजी काळे, सर्वच मित्रपरिवार. आणि आज ज्यांनी या प्रांगणामध्ये पाऊल टाकताच एक आनंदाचा आणि एक माणुसकीची साथ वाटला असं नेतृत्व आदरणीय नवनाथजी शिंदे साहेब. त्याचबरोबर नेहमी चांगल्या कार्याला माझा नेहमी पुढाकार असतो असं म्हणणारं विकास कार्य सोसायटीचे चेअरमन आदरणीय धुमाळ आबा, या प्रशालेचे मुख्याध्यापक तळेकर सर, सर्व स्टाफ आणि या गुणवंत विद्यार्थी, या प्रशालेमध्ये आज वाढदिवसाचा सोहळा झाला. वाढदिवसाचा आनंद मुलांमध्ये आज आपण वाटला, पण खऱ्या अर्थानं एक माणुसकीची साथ देत असताना आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण एक उत्तुंग शिखराचं गरुड झेप घेत असताना जे काय स्वप्न राहील किंवा उराशी बाळगून संपल असं ज्यावेळेस माणसाला खंत वाटेल त्यावेळेस निश्चित या श्रमिक महाविद्यालयामध्ये आपण एकदा यावं आणि जीवनमान कुठं हरवलं याची निश्चित जाणीव आपल्याला होईल. मी तर या ठिकाणी प्रांजलपणे माझं मत आहे की आयुष्याच्या सानिध्यामध्ये जसं आपण आपल्या मुलाचं संगोपन करतो तसं या मुलांकडे आपण पाहावं. मी या ठिकाणी प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असणारे सर्व मान्यवर हे जबाबदार या ठिकाणी आहेत. या सदुबाच्या पायथ्याशी ओसाड माळावर एखादं झाड माणसाला 5 वर्ष जगत नाही, पण या मुलांचं रोपटं लावण्याचं संगोपन या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितच आपल्या दैनंदिन आर्थिक मदतीच्या नुसार किंवा वेगवेगळ्या शासनाच्या पाठपुरवठ्याच्या नुसार आपण या निश्चित शाळेला मदतीचा हात द्यावा, मदतीची साथ द्यावी. मी 10 ते 12 वेळा या शाळेमध्ये आलेलो आहे. येताना खूप प्रसन्न वाटतं, जाताना मात्र आनंदाचे अश्रू या ठिकाणी येतात. तर एक छोटाशी संकल्पना, छोटीशी आशा करून मनोजजी धुमाळ यांनी आज समर्थच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्हाला या ठिकाणी इन्व्हाइट केलं. शाळेने आम्हाला यथोचित सन्मान दिला, सर्वांना सन्मान दिला. मी या प्रशैलीचं आमच्या कोर्टी ग्रामस्थाच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो आणि सार्थकला आई कुलजा भवानी कुलस्वामीने उदंड आयुष्य लाभो ही या ठिकाणी सदिच्छा व्यक्त सर्वांच्या वतीनं करतो आणि पुन्हा प्रशिलेचं ऋण व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घेऊन जाऊ विनंती.